नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतीय संसदेचे स्थायी सभागृह कोणते आहे? तर राज्यसभा हे भारतीय संसदेचे स्थायी सभागृह आहे. नेक्स्ट, कांदा हा वनस्पतीचा कोणता भाग आहे? तर कांदा हा वनस्पतीचा खोड हा भाग आहे. नेक्स्ट, नत्र, स्फुरद व पालाश यापैकी दोन किंवा तीन अन्नद्रव्ये रासायनिक प्रक्रियेने विशिष्ट प्रमाणात एकजीव केलेल्या खतास काय म्हणतात? तर संयुक्त खत असे म्हटले जाते. नेक्स्ट, ग्रामसभेत किमान किती टक्के मतदारांनी साध्या बहुमताने दारूबंदीचा ठराव संमत केल्यास जिल्हाधिकारी दारू विक्रीची दुकाने बंद करण्याचे आदेश पारित करतात? तर पन्नास टक्के मतदारांनी केल्यानंतर. नेक्स्ट, खालीलपैकी सर्वात कमी पाण्यावर येणारे पीक कोणते? तर बाजरी हे सर्वात कमी पाण्यावर येणारे पीक आहे. नेक्स्ट, ग्लुटेन हे प्रथिन कोणत्या पिकात असते? तर गहू या पिकामध्ये असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या पिकाचा उपयोग दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तयार करण्यासाठी केला जातो? तर सोयाबीन या पिकाचा उपयोग केला जातो. नेक्स्ट, भारतात सर्वात जास्त ऊसाचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त ऊसाचे उत्पादन घेतले जाते. नेक्स्ट, सुरू ऊस पिकास रिकाम जागा हे सेमी पाण्याची गरज असते, तर दोनशे पंच्याहत्तर एवढी पाण्याची गरज असते. नेक्स्ट, शेततळ्यातून होणारा पाण्याचा निचरा रिकाम जागा वापरून परिणामकारकरित्या थांबवता येतो, तर ब्युटोनाईट यांचा निचरा करण्यात येतो. नेक्स्ट, रिकाम जागामुळे दुधाचा रंग पिवळसर होतो, तर कॅरोटीनमुळे दुधाचा रंग पिवळसर होतो. नेक्स्ट, महाराष्ट्रात सामाजिक वनीकरण रिकामी जागा साली सुरू झाले, तर एकोणीसशे ब्याऐंशी साली महाराष्ट्रामध्ये सामाजिक वनीकरण सुरू झालेले आहे, एकोणीसशे ब्याऐंशी साली. नेक्स्ट, रिकामी जागा हा मासा खादाड असून तो लहान मासे व कोळंबी खाऊन जगतात, तर बोंबील हा मासा खादाड असून तो लहान मासे व कोळंबी खाऊन जगतात. नेक्स्ट, सीमांत शेतकऱ्याजवळ रिकामी जागा हेक्टरपर्यंत जमीन असते, तर एक हेक्टरपर्यंत जमीन असते सीमांत शेतकऱ्यांजवळ. नेक्स्ट, गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादन रिकाम जागा जिल्ह्यात अधिक आहे. तर भंडारा या जिल्ह्यामध्ये अधिक आहे. नेक्स्ट, एक लिटर म्हशीच्या दुधापासून सर्वसाधारणपणे किती ग्रॅम खत तयार खवा तयार होतो? तर दोनशे पन्नास ग्रॅम एवढा खव्या खवा तयार होत असतो. नेक्स्ट, मेंढीची कोणती जात उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर काश्मीर मेरिनो ही जात लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट, कच्ची साखर रंगविरहित करण्याकरिता कोणता वापरतात? तर लाकडी कोळसा वापरला जातो. नेक्स्ट, शेतीमध्ये जंतुनाशकाचा वापर केल्यामुळे खालीलपैकी कोणता परिणाम होतो? तर स्वास्थ्य नुकसान जोखीम होऊ शकते. नेक्स्ट, वर्षभराचा विचार करता महाराष्ट्रात रिकामी जागा या पिकाखालचे क्षेत्र सर्वाधिक आहे. तर ज्वारी या पिकाखालचे क्षेत्र सर्वाधिक आहे. नेक्स्ट, अर्नॉन यांच्या मते किती अन्नद्रव्य वनस्पतीच्या निकोप वाढीसाठी गरजेचे आहे? तर सोळा अन्नद्रव्य गरजेचे आहे. नेक्स्ट, पनामा हा रोग कोणत्या फळझाडावर आढळतो? तर पनामा हा रोग केळी या फळझाडावर आढळतो, केळी या. नेक्स्ट, सोयाबीनमध्ये प्रथिनाचे प्रमाण खालीलपैकी किती आहे? तर पस्तीस ते पंचेचाळीस टक्के सोयाबीनमध्ये प्रथिनाचे प्रमाण आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या खोऱ्यात सर्वात जास्त ऊस उत्पादित केला जातो? तर प्रवरा या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त ऊस उत्पादित केला जातो. नेक्स्ट, शरावती धरण कुठल्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये शरावती धरण आहे. नेक्स्ट, जगात केळी उत्पादनात कोणता देश अग्रेसर आहे? तर भारत हा देश केळी उत्पादनात अग्रेसर आहे. नेक्स्ट, गाय, म्हैस व बैल हे प्राणी रवंथ करीत असताना त्यांच्या तोंडावाटे कोणता वायू बाहेर पडतो? तर मिथेन हा वायू बाहेर पडतो. नेक्स्ट, महाराष्ट्र भूजल अधिनियम सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या प्रयोजनासाठी नियमांची अंमलबजावणी केव्हापासून सुरू झाली? तर एकोणीसशे त्र्याण्णवपासून सुरू झालेली आहे. नेक्स्ट, मरीन कल्चर म्हणजे काय? तर किनाऱ्यालगतच्या समुद्रात मत्स्य शेतीचे प्रयोग म्हणजेच मेरीन कल्चर होय, मरीन कल्चर. नेक्स्ट, द्राक्षापासून मनुके तयार करण्यासाठी कोणत्या रसायनाचा उपयोग करतात? तर सोडियम हायड्रॉक्साईड याचा उपयोग केला जातो. नेक्स्ट, कापूस एकाधिकार खरेदी योजनेची मूळ संकल्पना कोणी मांडली होती? तर वसंतराव नाईक यांनी ही संकल्पना मांडली होती. नेक्स्ट, जनावरांना लाळ आणि खुरकत आजार कशामुळे होते? तर विषाणूमुळे हा आजार होत असतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या खतात नत्राचे प्रमाण सर्वाधिक असते? तर कोंबडी या खतात नत्राचे प्रमाण सर्वाधिक असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या पिकात प्रथिनाचे प्रमाण सर्वाधिक असते? तर गहू या पिकामध्ये नत्राचे प्रमाण सॉरी गहू या पिकामध्ये प्रथिनाचे प्रमाण सर्वाधिक असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या फळात जीवनसत्व बी वनचे प्रमाण अधिक असते? तर काजू या फळामध्ये जीवनसत्व बी वनचे प्रमाण सर्वाधिक असते. नेक्स्ट, हवेतील आर्द्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर हायग्रोस्कोप हे वापरले जाते. नेक्स्ट, कितव्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळाला? तर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायत राजला घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. नेक्स्ट, पंचायत राज व्यवस्था भारतात प्रथम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर प्रथम राजस्थान या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था ही त्रिस्तरीय आहे. नेक्स्ट, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे राहण्यास उमेदवारांचे वय किती वर्ष पूर्ण असावे लागते? तर एकूण वय एकवीस वर्ष पूर्ण असावे लागते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.